अगदी जलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा mahamedia24, सदैव तत्पर.
स्थानिक नागरिकांनी संताप व्यक्त करत सांगितले की दररोज आम्ही जीव मुठीत घेऊन रस्ता ओलांडतो. शाळकरी मुले, वृद्ध आणि महिलांना प्रचंड त्रास सहन करावा लागतो. अपघात टळतात, पण प्रशासन काहीच करत नाही. बस स्थानकाच्या मुख्य प्रवेशद्वारासमोरच खाजगी रिक्षा, दुचाकी आणि टेम्पोची रांग लागते. त्यामुळे बसांना वळवण्यासाठी आणि प्रवाशांना चढउतार करण्यासाठी पुरेशी जागा मिळत नाही. या ठिकाणी ना सिग्नल आहे ना वाहतूक नियंत्रक पोलिसांची उपस्थिती. परिणामी शाळा कॉलेजच्या वेळेत परिस्थिती अधिकच बिकट होते. स्थानिक नागरिक संतप्त होत म्हणाले, दररोज आम्ही जीव मुठीत घेऊन रस्ता ओलांडतो. शाळकरी मुले, वृद्ध आणि महिला यांना खूप त्रास सहन करावा लागतो. अपघात टळतात, पण प्रशासन काहीच करत नाही. सर्वसामान्य प्रवाशांसोबतच बस चालक, रिक्षा चालक आणि खाजगी वाहनधारकांनाही या अनागोंदीचा फटका बसतो आहे. किरकोळ धक्काबुक्की, वाहनांमध्ये घासाघाशी असे प्रकार नेहमी घडत आहेत. नागरिकांच्या मते वाहतूक पोलीस किंवा स्थानिक प्रशासनाने येथे किमान सिग्नल, वाहनतळ किंवा वाहतूक नियंत्रक नेमावा अशी मागणी अनेकदा करण्यात आली, मात्र अद्याप कोणतीही कारवाई झालेली नाही. या सर्व परिस्थितीमुळे नागरिकांनी संताप व्यक्त केला असून प्रशासनाने तातडीने उपाययोजना न केल्यास तीव्र आंदोलन करण्याचा इशारा त्यांनी दिला आहे.
तर मग चला, सबस्क्राईब करायला विसरू नका Mahamedia twenty four news चॅनलला. Mahamedia twenty four, सदैव तत्पर.